राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर महाबळेश्वर मार्गावरील आडगावाजवळ एसटी व स्विफ्ट कार धडकली, 4 जण जखमी. पोलादपूर महाबळेश्वर राज्यमार्गावरील पोलादपूर हद्दीतील आडगावाजवळ एसटी बस व स्विफ्ट कारमध्ये अपघात झाला असून दोन्ही वाहनांच्या दर्शनी भागाचे नुकसान झाले आहे. सदरचा अपघात सोमवारी सायंकाळी 4च्या सुमारास घडला. या अपघातात 4 जण जखमी झाले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. याबाबत माहिती अशी की Nalasopara Deoli bus MH 14 BT 2740 वरील चालक गोपाळ गोविंद पोलादपूर बस स्थानकात नोंदणी करून देवली गावाकडे पोलादपूर महाबळेश्वर राज्यमार्गावरून जात असताना आड गावाजवळ आले असता त्याचवेळी समोरून भरधाव वेगाने पोलादपूरकडे येणारे स्विफ्ट कार MH 12 B 5274 वरील चालक ऋषिकेश बहिरे याचे उतारावर नियंत्रण सुटल्याने कारची ठोकर एसटीच्या चालक बाजूच्या दर्शनी भागाला बसली. झालेल्या अपघातात स्विफ्ट कारमधील 4 जण जखमी झाले आहेत. या सर्वांच्या डोक्याला किरकोळ मार लागला असून पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत. Bureau report, Jhanjhavat news. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.